Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. कसं काय आहे सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं. तर चला, आज पुन्हा एकदा मी पूजा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर तसे तर आपले डेली असे व्लॉग येतच असतात, तर म्हटलं आता खूप दिवसातून आज काही म्हटलं थोडंसं आपल्या शॉर्टकटमध्ये ना नाईट रुटीनचा काहीतरी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता सध्या म्हणजे दिवस मावळला होता. तसं तर तुम्हाला पहिल्यांदाच मी व्लॉगमध्ये शेअर केलं होतं की इकडं दिवस ना खूपच लवकर मावळतो आणि सकाळी दिवस इतक्या लवकर उजडतो ना, म्हणजे साधारण चार साडेचारला तर संपूर्ण प्रकाशच पडलेला असतो एकदम प्रखर असा. तर लवकरच उजेड येतो, यामुळं लवकरच सगळ्यांना म्हणजे जाग पण येते आणि संध्याकाळी सगळे काही लवकर झोपून घेतात आणि सकाळी लवकर उठतात. तर आपल्या महाराष्ट्राकडं कसं म्हणजे सायंकाळी सहा साडेसहा सात वाजेपर्यंत चांगला प्रकाश असतो, पण इथं तसं काहीच नाही. यामुळे लवकर संध्याकाळी सगळे काही स्वयंपाकाला लागतात आणि लवकर आवरून म्हणजे लवकर आपले झोपून पण घेत असतात. तर मी सुद्धा आता इकडे येऊन म्हणजे आपली काही आदत जात नाही, कारण की आपल्याला दहा वाजेपर्यंत चालतच असतं आपलं स्वयंपाकाचं हळूहळू. आणि लेकरं असले ना म्हणजे ह्या गोष्टी तर आपल्याला भरपूर टाईम लागतच असतो सा म्हणजे प्रत्येक गोष्टीला स्वयंपाक करायला, त्यांना बघायला, तर हे काही सगळं करून. तर मी सुद्धा सायंकाळी काय केलं आता मस्तपैकी म्हटलं आता मेकअप वगैरे करूया, मग काही आपल्या स्वयंपाकाला म्हणजे बाकीच्या तयारीला मग नंतर लागूया, कारण की स्वतःकडं पण थोडंफार तरी लक्ष दिलेच पाहिजे ना. तर यामुळंच नाही तर मी पहिल्यांदा खूप कंटाळा करायची, म्हणजे आरू लहान होती ना तर त्यावेळी आपल्याकडं लक्ष द्यावं की लेकराकडं लक्ष द्यावं हेच काही होतं आपलं. तर आपण स्वतःना आपल्याकडं लक्ष द्यायला विसरूनच जातो. पण खरं तर हाच म्हणजे वेळ आहे की आपण स्वतःकडं पण लक्ष दिलं पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्याकडं पण. म्हणजेच आपण कधी आपला हा वेळ म्हणजे एन्जॉय करणार कधी, म्हणजे साधारणपणे आपलं संपूर्ण आयुष्यभर ना हेच चालू असतं की आता म्हणजे आता लेकरू लहान आहे, मग आपण थोडंसं मोठं झालो का नंतर हे गोष्टी करू, नंतर मोठे झाले का मग शाळेत गेल्यानंतर मग दुसऱ्या गोष्टी करू, हे आपलं सारखं चालूच असतं. आणि आयुष्यात कधीच वेळ असा स्पेशल असा आपल्यासाठी भेटत नाही, जास्त करून बायकांसाठी तरी, कारण की संपूर्ण आयुष्य यातच जातं, म्हणजे घरातलं काम आणि लेकरामध्ये. यामुळे यातलाच थोडाफार जरी टाईम काढून आपण आपल्यासाठी जीवन जगलो ना तर यात काहीच अवघड नाही, म्हणजे थोडंफार तरी आपल्याला ॲडजस्ट करावंच लागतं, नाहीतर म्हणजे संपूर्ण दिवस आणि हे आयुष्य ना सगळं असंच बोरिंग निघून जाईल आणि कधीच आपण एन्जॉय करू शकणार नाही. तर तर मी काही आयुर्वेदिक तेल वा तेल वापरते. मी याच्या अगोदर मला विचारलं होतं एका ताईंनी कमेंटमध्ये की तू केसांना कोणतं तेल वापरते, तर मी तर आता खूप दिवस झालेत ना मी आदिवासी हेअर ऑइल वापरते आहे, म्हणजे त्याला भरपूर असा ट्राय केला मी, म्हणजे ओरिजिनल कुठून भेटन कुठून नाही, तर फायनली ते मला भेटलं आणि मी ते राजस्थानला होते त्याच वेळी बोलवलं होतं. तर मस्त असं त्यामुळे माझे केस ना खूप दाट झालेत आणि आरू जेव्हापासून झालती ना तेव्हापासून माझे हेअरफॉल खूपच जास्त होत होता, त्यामुळं खास तर मी त्यासाठी बोलवलं होतं.
तर खूपच जास्त मस्त असं माझे दाट पण केस झाले, त्याचबरोबर हेअर ग्रोथ पण छान होती आणि केस तर गळणं एकदम थांबूनच गेले, नाहीच्या बरोबरच झाले असं म्हटलं तरी पण चालेल. तर फायनली संपूर्ण असा मेकअप वगैरे केला मी आणि आता त्याची लिंक म्हणजे तुम्हाला द्यायला ना मला भरपूर असं शोधावं लागेल, मग मी एखाद्या व्हिडिओमध्ये तरी त्या ऑइलची लिंक तुम्हाला नक्कीच देऊन टाकन, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा फायदा व्हावा. कारण की आपल्या लेडीजचं हेअरफॉलचं म्हणजे हे कारण ना सारखं चालूच असतं, म्हणजे हा प्रॉब्लेम प्रत्येकाला असतोच असतो. तर ह्यामुळं मी देऊन टाकन नक्की कधीतरी शोधून. तर आता काहीतरी म्हणजे सायंकाळची वेळी ना दूधवाला येत असतो, तर त्याच्याकडून काही दूध वगैरे मस्त असे घेऊन आले. आणि आम्हाला महिन्याला ना असे कुपन भेटतात, म्हणजे ते पिवळ्या हातात होतं माझ्या ते, तर ते काही देऊन त्यांना ना मस्त आपल्याला अर्धा लिटर सकाळी ना अर्धा लिटर संध्याकाळी असं तेल काहीतरी घ्यावं, तेल म्हणते ती दूध काहीतरी घ्यावं लागतं. तर असं काहीतरी चालत असताना आम्ही ना आता अंड्याचा ट्रे वगैरे घेत नाही, त्यामुळे एक लिटर दूध भेटतं, नाहीतर अंड्याचा ट्रे घेतला ना तर अर्धाच लिटर दूध भेटतं. ते काही आपल्याला इथेच असतं राशनमध्येच, तर ते काही मस्त आहे फ्रीमध्ये. तर आता काहीतरी आहे ना इडली आणि सांबरच्यासाठी म्हणजे मी सकाळी डाळ आणि तांदूळ भिजायला टाकले होते मस्त असे, आणि साधारण आता पाच ते सहा वाजता म्हटलं तर चांगले मस्त भिंगून काढावं मिक्सरमधून, जेणेकरून मला दुसऱ्या दिवशी करायची होता इडली सांबरचा बेत. आणि मस्त असं आता खूप दिवस झालेत आणि मी केलं नव्हतं ना, तर यामुळं म्हटलं आता करूया. तर किती छान प्रकारे मस्त असं सॉफ्ट पीठ झालं, पीठ निघलं होतं ना, ते खूपच छान निघलं होतं. आणि मी सगळ्यात मेन म्हणजे ना इडली सांबार स्वतः आता पहिल्यांदा बनवणार आहे, त्यामुळं मनात अशी धडधड चालली होती आता कसं होतंय कसं नाही तेच, पण तरीसुद्धा धाडस केलं, म्हटलं आता करूया एकदा, म्हणजे सगळ्या एकदा म्हणजे कळलं ना मग जजमेंट बसून जातं आपल्यालासुद्धा. आणि मला एका ताईंनी सांगितलं होतं की त्याचबरोबर ना थोडेसे नॉर्मल आपले पोहे भिजायला घालायचे आणि त्याचंसुद्धा मस्त असं बारीक हे करून ते सुद्धा त्यात ॲड करायचे, जेणेकरून इडली ना खूपच सॉफ्ट होती. ही माझी काहीतरी स्पेशल ट्रिक आहे, ती नक्की तुम्हीसुद्धा यूज करून बघा. खूपच इडली मस्त आणि सॉफ्ट अशी झाली होती, मी दुसऱ्या दिवशी केली होती तेव्हा. तर फायनली म्हणजे संपूर्ण काही पीठ वगैरे मी काहीतरी मिक्सरमधून बारीक असं काढलं. आणि खरं तर इडली सांबार वगैरे ह्या गोष्टी खायला किती छान लागतात ना, पण त्यासाठी खूपच कष्ट घ्यावे लागतात, हे फक्त आपल्या बायकांनाच माहिती आहे. त्यासाठी किती म्हणजे आदू असतो सारखं, म्हणजे पीठ वगैरे हे बारीक कर ते बारीक कर, आणि त्यासाठी खूपच वेळ लागतो. पण यावेळी ना मी मनात विचारच केला होता म्हणजे मी करणारच इडली आणि सांबार, कारण की फौजींना खूपच जास्त आवडतं हे काही. आणि आता सोबत आहे ना तोपर्यंत मस्त असं आपल्याच म्हणजे करून घालणं तर भागच आहे, म्हणजे करावंच लागतं, कारण की हीच वेळ असते की ज्या ती त्यांनासुद्धा म्हणजे एन्जॉय करायला भेटती. आणि जे नाही ते म्हणजे त्यांच्या मनासोबतसुद्धा आपण करून घालू शकतो, नाहीतर इतर वेळी ना जे असेल ते मनाजोगं त्यांना नाही वाटलं तरी पण तेच खावं लागतं भरपूर असं, आपण तर ते खाऊ शकत पण नाही, असं काहीतरी खाणं असतं त्यांचं. तर यामुळं चला आता जोपर्यंत सोबत आहे ना तोपर्यंत छान छान असे पदार्थ मस्त असे फौजींना करून घालते मी आता सुद्धा. तर मस्त असं आहे ना आता इडलीचं सा म्हणजे पीठ सगळं काही एकत्र करून घेतलं होतं आणि एकाच साईडनी म्हणजे आपलं फिरवला होता चमचा, कारण की दुसऱ्या साईडनी फिरवायचा नाही उलटा, कारण की काहीतरी म्हणजे इडली काही सॉफ्ट वगैरे काही चांगली होत नाही यामुळं. तर फायनली संपूर्ण काही मी ते आवरलं आणि म्हणजे भांडे वगैरे घासून घेतले. आणि इथं चाललं होतं बापलेकींचं मस्त असा अभ्यास करायचं काम, म्हणजे थोडाफार धिंगाणा पण अभ्यास पण, आणि आरूला तो खूपच कंटाळा येतो अभ्यास करायचा. तर चला आता म्हणजे फायनली मी दुसऱ्या दिवशी उठले ना तर मस्त असं पीठ पहिल्यांदा उठून तेच बघितलं की फुगलंय का नाही. रात्री आहे ना उठल्याबरोबर म्हणजे रात्री झोपताना ना त्याच्यात नॉर्मल असं इनो टाकला होता की पूट पीठ आहे ना जेणेकरून थोडंफार असं फुगावं, तर त्यासाठी ते सकाळी मस्त असं उजेड पडला होता आणि मी किचनची खिडकी उघडली होती ना तर छानपैकी प्रकाश येत होता आतमध्ये, तर खूपच छान आणि मस्त वाटत होतं. आणि हे ब हे बघा आता पाहू शकतात तुम्ही किती मस्त आपलं इडलीचं पीठ किती छान प्रकारे फुगलंय ना मस्त असं. मला बघूनच माझं मन खूपच प्रसन्न झालं होतं, म्हणजे एकदम आनंदी झालं होतं की मी पहिल्या टाईम काहीतरी ट्राय करते आणि चला आता सफल व्हायला लागले ना, त्यामुळे कुठेतरी मनात वेगळाच आनंद होता. तर लगेच झटकेपट इकडं सकाळी मस्त असं उठल्याबरोबर ना मी गरम पाणी करत असते थोडंफार नॉर्मल ते प्यायला, तर ते काही पिऊन घेतलं आणि लगेच इडली सांबारची तयारीला लागले, कारण की त्यांना जायचं असतं लवकरच कामावर, त्यामुळे उशीर नको व्हायला नाही, यामुळे खूपच लवकर काही आहे ना मी सगळं काही आवरून घ्यायचं काम चाललं होतं माझं. तब्बल आहे ना म्हणजे साडेसात पावणे आठपर्यंत तर सर्व काही रेडी झालं होतं माझं सगळं काही करून. आणि मी पहिल्यांदा काय केलं तर इथे आहे ना म्हणजे इडलीच्या भांड्यात ना आपलं थोडंफारच इडली लावून पाहिली होती, जेणेकरून म्हटलं चांगली होती का नाही, मग ते नाही मग नंतर सगळं काही भांडे लावून देईन. तर पहिल्यांदा काही ट्राय करून बघितलं ना तर मस्त असं झालं ती सॉफ्ट अशी, आणि यामुळे सगळे काय लावून दिले. त्याचबरोबर मस्त असा आपला चहासुद्धा ठेवला, कारण की त्याशिवाय काही करमत नाही आपल्याला, चहा तर लागतोच लागतो थोडाफार का कशासोबत का असं ते काही. आणि इकडं सांबर पण रेडीच झालता माझा काही, मी सांबर ना थोडाफार म्हणजे घट्ट केलता, कारण की घट्टच काय आवडतो आम्हाला. आणि इथे इडली पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी सॉफ्ट सॉफ्ट होती आणि थोडीफार जाळी पण आली होती त्याला साईडनी, तर मस्त अशी झालती ना आणि चवीला पण खूपच छान लागत होती म्हणजे सांबर इडलीसुद्धा. आणि आता फायनली संपूर्ण काही इडल्या वगैरे तयार झाल्या होत्या आणि त्याचबरोबर सांबरसुद्धा मस्त असा झालता. आणि माझ्या कुठं मनाला म्हणजे तसल्ली भेटली होती की चला आता मी संपूर्ण अशी कालच्यापासून जी मेहनत केली ना ती काही कुठं सफल झाली. तर चला आता मस्त असा फ फौजींना नाश्ता वगैरे पहिल्यांदा त्यांना दिला आणि काही ताईंना मस्त असं एका ताई ताटात करून ना त्यांनासुद्धा नेऊन दिलं, म्हणजे ते काही प्रेग्नेंट आहेत तर यामध्ये असं दुसऱ्यांच्या हाताचं किती खावं वाटतं ना, तर त्यांना काही मस्त असं नेऊन दिलं. त्याचबरोबर मी काही नाश्ता केला आणि आता फायनली आंघोळ वगैरे करून तयार झालो होतो, कारण की जायचं होतं मार्केटमध्ये, मार्केटमध्ये म्हणजे आपल्याच कॅम्पमध्ये, तर तिथं काही थोडक्यात भाजीपाला आणायचा होता, तर म्हटलं चला आता जाऊया. आणि कुठं पण जायचं म्हणलं ना आरू मॅडमला सगळ्यात जास्त घाई होत असते आमच्या, तर ती काही फायनली म्हणजे निघली होती मला घेऊन आणि कुठंतरी पोहोचलो आम्ही तिथं. मग एवढा काही भाजीपाला घेतला आणि सगळ्यात मेन म्हणजे फौजींनी सकाळी घेऊन ठेवला होता तिथं काहीतरी भाजीपाला, कारण की मला लेट झालं ना मग खूपच गर्दी होती, त्याचबरोबर भाजीपाला फ्रेश असा संपून पण जातो, त्यामुळं ते जेव्हा ऑफिसला गेले ना तेव्हाच त्यांनी जाताना घेऊन ठेवला. आणि मी गेल्यावर त्याच्यात थोडंफार ॲड केलं काहीतरी आपलं आणि मग ते काय तेच काही बिल करून ना म्हणजे मी घेऊन आले. आणि तिथं आ नेहमी आपण भाजीपाला काही आणायला गेलो ना आरूला नेहमी तिथं आईस्क्रीम सापडते आणि ती आईस्क्रीमसारखी हट्ट करते आणि करतीचच.
आणि सारखी घेऊनच येत असते. तर इथं काही बिलिंग वगैरे करायचं होतं तर ते काही केलं आणि मस्त आता फायनली घरी पोचलो होतो. तर एवढा मोठा काही भाजीपाला आणला आणि आता भरपूर दिवस जाईना, म्हणजे टेन्शन नाही राहायचं काही. आता राशनमध्ये तर भेटतोच, पण तरी पण आपल्याला थोडंफार वेगळं तरी भाज्या खाऊच वाटतात ना, तर यामुळं काहीतरी आणल्या. फायनली इतकं गरम होत होतं ना बाई, तर त्यामुळं इतकं घामघाम झालं होतं जसं घरी येईपर्यंत बास. आणि आरू मॅडमचं आमचं लगेच धिंगाणा घालायचं काम सुरू झालं होतं इथं मस्त असं. तर गरमीने इतकं परेशान होतं, म्हणजेच किचनमध्ये जाण्याची ना वासनासुद्धा होत नाही, म्हणजे असं काम करूच वाटत नाही किचनमध्ये. पण तरीसुद्धा ना मी काही लवकर गेले होते भाजीपाला आणण्यासाठी, पण तिथून आल्यावर म्हटलं आता चला झटकीपट स्वयंपाक करावा. आणि आमचा तर काय आम्ही उशिराच खातो, पण हिला तर लागत होता म्हणजे आमच्या आरूला खायला लवकर ना. आणि ती माझ्या अगोदर भाजीपाला सोडण्याची तयारी चालली होती, म्हणजे तिला काहीतरी तिची आईस्क्रीम शोधायची होती त्यामध्ये, पण ती काही भेटली नाही कारण की मी काय आणली नाही तिला. आणि इथं मस्त असं आहे ना तिच्यापुरतं थोडंसं असं भाजी करायची होती मला नॉर्मल, म्हणजे तिखट अशी थोडीशी अशी. आणि कारण की ते आपल्या एवढी मसाल्याची आणि तिखट भाजी अजून काही खात नाही, यामुळं थोडंफार काहीतरी नॉर्मल मिरची टाकून तिच्यासाठी काहीतरी थोडीफार भाजी करायची होती. बीन्सची अशी थोडीफार पातळ धरणार होते मी आणि इडलीमध्ये थोडंफार टाकून तिला मस्त असं खाऊ घालणार होते, जेणेकरून तिला तिखटचं वास आली ना तर ती खाती. कारण की गोड पदार्थ ना आश्चर्य म्हणजे ती खातच नाही बिलकुल, तिला गोड बिलकुल नाही आवडत. तिखट ती खाणार पण गोड बिलकुल नाही खाणार. तर मी इकडं स्वयंपाक करेपर्यंत ना तिने संपूर्ण तिकडं भांड्यांचा पसारा मला आवरायला ठेवला होता वाढून, म्हणजे सगळं काही वाढून ठेवलं होतं काम. मी जेव्हा आवरलं ना ते संपूर्ण काही इकडं तिकडं तेच नेस करून टाकलं होतं तिने. बस एवढंच येतं तिला, बाकी काहीच नाही. दिवसभर हेच चालत असतं आमचं, म्हणजे ती काम वाढते आणि मी आवरती. तर हेच काही दिवसभर कसा जातो ना दिवस हे सुद्धा कळत नाही. खरं तर आपल्याला वाटतं काहीच काम नाही, पण दिवस लेकरांमध्ये ना कधी जातो निघून हा कधीच कळून येत नाही. तर फायनली त्याच्यात थोडाफार आपला कूट टाकला मी शेंगदाण्याचा करून, जेणेकरून घट्टपणा येतो भाजीला आणि मस्त भाजी होती चवीला. तर आता फायनली म्हटलं एवढं जर मी भाजीपाला तसाच ठेवून दिला ना तर तो तसाच राहून जाईल, त्यामुळं आपल्या लगेच लगेच याच्यामध्ये सोडून ठेवा टोकोऱ्यात आपल्या भाजीपाल्याच्या, जेणेकरून ना प्रत्येक वेळी म्हणजे ज्यावेळी जी वस्तू लागणार ती वेळेवर भेटून जाते. आणि खूप दिवस झाले आता काय मी भाजीपाला असा फ्रेश असा एवढा असा काय आणला नव्हता, यामुळे यावेळी ना खूपच स्टॉक एकदाच केला, म्हणजे जास्त आणला होता काहीतरी मस्त असा. आणि आरू मॅडमसुद्धा मला आमच्या मध्ये मध्ये काम करू लागतच होत्या, कारण की मी प्रत्येक वेळी भाजीपाला असो नाही तर काहीही काम असो ती प्रत्येक वेळी मध्ये मध्ये करणारच. आणि त्यामुळं तीच काहीतरी चालू होतं तिचं, म्हणजे भाजीपाला एक भरण्याचं काम चालू होतं, त्याचबरोबर काढण्याचं सुद्धा काम तिचंच चालू होतं. तर असे काहीतरी काममध्ये आधी करत राहते, लुडबुड लुडबुड तिची चालूच असते प्रत्येक कामामध्ये माझी. यामुळं माझा दिवस कुठं जातो ना यामध्ये मला कळतसुद्धा नाही. आणि काहीतरी गोष्टी लेकरांच्या ना मस्त अशा क्यूट वाटतात, पण कधीतरी इतका राग येतो ना की बस, म्हणजे सगळ्याच बायकांचं आपलं असंच असतं, काहीतरी दोन रूप असतात आपल्या आईचं, की एक वेळी बाळ आपल्याला खूप छान आणि स्वीट वाटतं, पण कधीतरी एक थोडंसं आपला राग पण येतो, जेणेकरून आपलं कधी काम नाही ना आवरलं मग थोडीफार आपली तनतन होतच असती. तर तेच काही होतं माझ्यासोबत सुद्धा आरूसोबत. म्हणजे आता भरपूर असं माझं सगळं काही भाजीपाल्याचं स्टँड भरून गेलं आणि पालक काही आणली होती, कारण की आता मेथी काय भेटूच नाही राहिली. मेथी खूप जास्त आवडते आम्हाला, पण आता मेथीचा सीझन मेथीचा सीझन संपलाय ते म्हटले, त्यामुळे ती काय भेटणार नाही. पण पालक भेटते तर पालकसुद्धा आली, कार कारण की भेटताय हिरव्या पालेभाज्या तर खाऊन घ्यायच्या, कारण की राजस्थानला ह्या गोष्टी आम्ही खूप मिस केल्या, कारण की तिकडं काही एवढं असं हिरव्या पालेभाज्या ना बिलकुल भेटत नसतं, नुसतं आपले हे कांदे बटाटे बास एवढंच खावा लागायचं. यामुळे ना आता जोपर्यंत इथे भेटतंय ना तोपर्यंत खाऊन घ्यायचं, कारण की कधी म्हणजे सीझन संपला ना ह्या गोष्टी परत भेटत पण नाहीत. त्यामुळं मी आता काय आणत असते ना, आरू आता दिवसेंदिवस मोठी होती ना, त्यामुळं तिलासुद्धा खाल्लेलं चांगलंच आहे. आणि चार वाजले होते आता मस्त असं आहे ना, दिदी ज्या दिदींची पोस्टिंग आउटच्या आपण पार्टीचा व्लॉग शूट केलता ना, तर त्या दिदी काहीतरी आल्या होत्या मस्त घरी, त्यांनी काही रिटर्न गिफ्ट दिलं होतं. छोटासा असा बलून बलून होता क्यूट असा, आणि त्यामध्ये आपण बडीशेप वगैरे शोसाठी काही पण वस्तू ठेवू शकतो. तर मस्त असा होता. तर त्या काय आता पोस्टिंग आउट जाणार ना, त्यामुळे त्यांनी सगळ्यांना काही गिफ्ट वाटले ते. आणि आता रात्री मी काही स्वयंपाक करत बसले नाही, ते जे पीठ राहिलं होतं ना आपलं इडलीचं, तर त्याचाच काही डोसा मस्त असा केला आणि त्याचबरोबर सांबर चटणी केली आणि याचंच काहीतरी मस्त असं जेवण ना रात्री तिघांनी मिळून आम्ही एन्जॉय केलं. आणि असाच काहीतरी आमचा दिवसभराचा टाईम गेला मस्त असा, कारण की म्हणजे स्वयंपाक करत बसण्यापेक्षा ना मी म्हणलं आता मस्त असं आज डोसाचाच बेत करूया पुन्हा एकदा. तर तेच काय केलं मस्त असं. आणि आरू मॅडमचं आणि तिच्या पप्पाचं चाललं होतं तिकडं मस्त असं खेळायचं काम, यामुळं संपूर्ण काम ना मला झटकीपट उरकता आलं. तर चला आजचा व्लॉग असाच काहीतरी होता. फायनली माझं सगळं काही काम झालं आणि किचनमध्ये आता गरमीचं तर खूप अवघड आहे, तर यामुळं माझं सगळा काही घाम घाम झाला होता काम करून. तर चला आता भाव बाकीचं राहू दे सगळं साईडला. आणि आजचा व्लॉग कसा वाटला ना मला नक्की कळवा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आपल्या व्लॉगला तुमचं खूप सारं प्रेम देत चला. तर चलो भेटत जाऊ अशाच व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.